फूलसावंगी येथे महायुतीचे किसन वानखेडे यांची विजय रॅली. महायुतीचे उमेदवार किसन वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली फूलसावंगी येथे भव्य विजय रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, ज्यामुळे रॅली अधिक उत्साही झाली. फूलसावंगी परिसरातील नागरिकांनी आपल्या पाठिंब्यानं महायुतीच्या उमेदवाराला शक्ती दिली. रॅलीच्या वेळी किसन वानखेडे यांनी आपले विचार व्यक्त करताना महायुतीच्या कार्यप्रणालीवर विश्वास दाखवून जनतेला विकासाचं वचन दिलं. रॅलीमध्ये महायुतीचे अनेक नेते, कार्यकर्ते आणि समर्थक सहभागी झाले होते.
जय श्रीराम. कालची जे निवडणूक झाली त्यामध्ये बी जे पीचा विजय झाला. त्यामध्ये युवा नेतृत्व श्री माननीय नितीन भाऊजी भुतडा आणि आमचे आदरणीय दैवत चंदनभैया पांडे, रविभैया पांडे आणि तमाम फुलसावंगी गावकरी आणि युवा सेना यामध्ये यांचा मोठा मोठ्या संख्येने यांनी भारतीय जनता पार्टीला सपोर्ट केला आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा घर घवघवीत यश मिळालं आणि नितीन नितीन भाऊच्या यश नितीन भाऊला यश मिळालं आणि त्यांच्या कर्तृत्वाला यश मिळालं. त्यामुळे आमचे किसनरावजी वानखेडे घवघवीत यशाने विजयी झाले. फुलसावंगी येथील तमाम जनतेने आणि तमाम युवा सेनेने त्यांना खूप पाठिंबा देऊन घरपोच मताने विजय केलं.
त्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद.
त्याबद्दल सगळ्या गावकऱ्यांचे, फुलसावंगी वासियांचे अभिनंदन.